सर्व समाजाचे नेतृत्व असलेले खोपोलीच्या समस्या सोडविण्यासाठी अशपाकभाई पटेल नगरपरिषदेची निवडणूक लढविण्यास इच्छुक. खोपोली नगर परिषदेची प्रभाग रचना जाहीर झाली आहे. हरकतीसाठी दोन दिवस ठेवण्यात आले असून त्यामध्ये कोणते फेरबदल होतील असे दिसून येत नाही. नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच जाहीर होणार असल्याने शहरात राजकीय वातावरण निर्माण झाले आहे. काही राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवारांनी आपल्या हालचाली सुरू केल्या असून अनेक युवक स्वतःचे अस्तित्व दाखविण्यासाठी सज्ज आहेत. खोपोली शहरातील युवा, तरुण तडफदार, उच्च शिक्षित, समाजसेवेची आवड असलेले, शेकडो तरुणांच्या मदतीसाठी धावणारे यशस्वी उद्योजक म्हणून अशपाकभाई पटेल यांच्याकडे पाहिले जाते. अशपाकभाई यांनी शहरातील अनेक युवकांमध्ये आपले चांगले वर्चस्व निर्माण केले आहे. तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व त्यांच्या हितासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा जणू काही त्यांनी संकल्प हाती घेतला आहे. सर्व जाती धर्मातील, समाजातील जनतेसोबत चांगले संबंध असल्याने त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा आहे. अशपाकभाई पटेल अनेक वर्षापासून खोपोलीत स्थायिक असून शहरात नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असून गेल्या अनेक वर्षापासून शहरात सामाजिक कार्य करत असल्याने त्यांना समाजाची जाण आहे. नगरपरिषदेच्या हद्दीत नागरिकांच्या असलेल्या समस्या म्हणजे पाणी, रस्ता, गटार, स्वच्छता याच नसून विविध विकास कामे सुद्धा आहेत, परंतु गेली अनेक वर्ष नगरपरिषदेत लोकप्रतिनिधी नसल्याने अनेक कामे झाली नाही. जनतेच्या विविध समस्या सोडविण्यासाठी होणाऱ्या खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये अशपाकभाई पटेल इच्छुक असल्याचे म्हटले आहे. परंतु शहराच्या कोणत्या प्रभागामधून निवडणुकीसाठी उभे असणार हे त्यांनी इतक्यात स्पष्ट केले नाही. अशपाकभाई पटेल कोणत्याही राजकीय पक्षात नाही, तरीही त्यांनी स्वबळावर कायम समाजकार्य केले आहे. हेच सामाजिक कार्य पुढे ठेवण्यासाठी व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनतेतून व त्यांच्या हिंदू, मुस्लिम व इतर समाजातील मित्रपरिवाराकडून अशपाकभाई यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावे अशी इच्छा प्रकट केली आहे. सर्वसामान्यांचा आवाज व जनतेची सेवा करण्याची आवड असलेले अशपाकभाई पटेल यांना विविध राजकीय पक्षात बुलावा आहे. परंतु येत्या काळात ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार, कोणत्या प्रभागातून उभे राहणार की अपक्ष उमेदवार म्हणून ओळखले जाणार, याबाबत त्यांनी आपले मत स्पष्ट केले नसले तरी लवकरच याबाबत आपले मत व्यक्त करणार असल्याचे अशपाकभाई पटेल यांनी सांगितले.